हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचा टाईम झालेला आहे, आठ वाजलेले आहेत आणि आज आरोहीचे पप्पा म्हणजे साडेसहालाच गेले ते आणि मी झोपलीच होती आणि स्वतःच पाणी गरम केला गॅसवरती आणि ते स्वतःच गेले. फक्त ज्या वेळेस मला उठवला होता तेव्हा मी उठली, आणखी डबल झोपली. मग तर कसं असतं, लवकर कंपनीमध्ये बोलवला होता तर ते लवकरच गेले. आणि आज बाजार आहे, कारण की शुक्रवारचा बाजार काही केला नाही, पाऊस येत होता तर. तर मग पाच सहा किलोमीटर गाव आहे कडोली, तर मग तिचं मग ते बाजार आणणार आहेत लवकर. म्हणजे जर आता ते साडेसहाला गेले, सातची ड्युटी करतायत तर ते चारला सुट्टी होते. तर मग ते बाजार म्हणजे कसं लवकर सुट्टी होईल तर मग बाजार पण घ्यायला बरं होते. तर म्हणून ते आज लवकरच गेले. आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि नवीन असेल चॅनलवरती ते सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस कराल, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर आता सकाळचा टाईम झालेलाच आहे आणि त्यांनी काही टिफिन नेला नाही, ते असेच गेलेले आहेत. म्हणजे तेच म्हणत होते टिफिन नको देशील म्हणून, मी काही टिफिन आज नेणार नाही म्हणून, तर म्हणून मी आज उशिराही उठली. तर आलू उकडी मांडली होती कुकरमध्ये, तर आलू पण शिजलेले आहेत आणि आलूचे पूर्ण फोलपट होते ते काढून घेतलेले आहे मी. आता मिक्स करून घेते आलूला. तर मी आज बनवणार आहे आलूचे पराठे. तर मी कधी अजून केलीच नाही, हा हे माझी पहिली वेळ आहे, मी आता बनवणार आहे आलूचे पराठे. तर मी मोबाईलमधूनच अशी पाहून पाहिली आलूचे पराठे, काही मी केली पण नाही आणि शिकली पण नाही, फक्त बघितली. तर मी स्वयंपाक तर करायचा नाही आहे जास्त, कारण की दोघे फिरता जास्त काही स्वयंपाक करणार नाही आहे. तर आलूचे पराठे करीन म्हणली आणि रात्रीची भाजी शेंगाची आहे, थोडं भात मांडून घेईन म्हणली. तर मग आता मिक्स करून घेते या आलूला. तर आता मी फोडणी पण देऊन देते जिरा मोहरीची याच्यामध्ये. आणि आरोही राम उठलेले आहेत, दोघे पण खेळून राहिलेले आहेत. आरोहीला ब्रश करायला सांगितले, ते ब्रश करून राहिलेली आहे आरोही. तर कढईमध्ये तेल पण टाकले, तेल पण गरम झालेले आहे, मोहरी टाकली, आता जिरा टाकून घेते याच्यामध्ये तेलामध्ये. आणि राम दिवाणावरती खेळून राहिलेला आहे. तर आता गोंडबेचा पाला पाला पण बारीक चिरून घेते आणि दोन तीन मिरच्या घेतले, त्याला पण बारीक चिरलेली आहे. छानपैकी याला शिजू देते, मग त्याच्यानंतर हळद मीठ टाकून घेते. आणि ते खेळून राहिले दोघं पण, आरोही आणि राम. तर कसं भीती वाटते त्याची पडाची, म्हणून पाहतच राहावं लागते त्याला आणि पाहतच काम करावं लागते. तर बॉल दोन तीन वेळा झाला त्याचा फेकून आणि मला उचलून त्याला द्यावंच लागते बॉल. नाही उचलून दिला तर मग तो खाली उतरण्याचा प्रयत्न करते, दिवाणाखाली उतरण्याचा. तर याच्यामध्ये सर्व आता आलू मिक्स करून घेते आणि ते भरीत तयारच आहे. तर आता कोथिंबीर आहे, म्हणजे यांनी आणलेलीच होती घेऊन. तर आता ते कोथिंबीर बारीक चिरून घेते मी, धुवून आणलेलीच आहे कोथिंबीर. आणि मग याच्यामध्ये टाकून घेते भरीतमध्ये, आलूच्या भरीतमध्ये.
तर इकडे बघू शकता भरीत तयार आहे आणि कणिक पण मळून घेतलेली होती, तर मुरण्यासाठी ठेवलेली होती. तर पाच मिनिटे झालेले आहेत आणि थोडं तेल लावून आणखी छान असं मळून घेते कणकीला. मग त्यानंतर आलूचे पराठे करायला सुरुवात करते. तर बघू शकता रामला गाणे लावून दिले, तो गाणे ऐकून राहिलेला आहे. त्याच्याजवळ देऊ म्हणजे कसं ते गाणे वाजवायचं आहे, तर ते देऊन दिला तर तो छान असा खेळत राहते. आणि आरोही पण गाडी खेळून राहिली आहे खाली बसून. तर मी गॅस शेगडी खालीच उतरवली, कारण की गॅस ओटावरती बरोबर काही लाटता येत पण नाही आणि करता पण येत नाही. तर मी उतरवूनच घेतली खाली. आणि आरोहीला भूक पण लागली, कारण की तिच्या आज चायपोळीचा नाश्ता झालेलाच नाही. तर तिले म्हणजे कसं पराठाचं करून देते, म्हणजे चाय काही करून देत नाही तिला. आणि व्हिडिओ काही काढले नाही लाटताना, म्हणजे आतमध्ये भरीत भरताना, कारण की राम माझ्या मांडीवरती होता आणि रडत पण होता, म्हणून मी व्हिडिओ काही काढलेली नाही आहे. तर तिला आता देऊन देते पराठा. ते आता पराठा खाऊन राहिलेली आहे. आता व्हिडिओ शूट केलेली आहे आणि अरे म्हणत होती मम्मा चांगली झाली पराठे म्हणून. तर आता आतमध्ये आलू तर भरीत आहे केलेला, तर तो आतमध्ये भरून घेते मी. तर पहिल्यांदाच करत आहे, चुकत असेल तर माफ करा, का करण्यामध्ये काही चुका होत असेल तर. तर मी कधी खाल्ली पण नाही आणि केली पण नाही, पहिली वेळ आहे. तर जमो की नाही जमो करण्याचा प्रयत्न करते मी. आणि तसं म्हणलं तर मला पुरणपोळी पण नाही करता येत, ते पण करावंच लागेल. पो होळी पोळ्याला करून बघते म्हणली, कसं केल्याशिवाय काही जमत नाही. शिकता शिकता शिकते माणूस, एकाच वेळी कोणी काही शिकत नाही. पहिल्या वेळेस चुकते, मग दुसऱ्या वेळेस चांगली बनेल. तर आता करून घेते मी पूर्ण आता पुरणपोळी. आणि रामला पण द्यायला लावली गुड्डनला, तर राम पण खाऊन राहिलेला आहे. तर गरम असल्यामुळे ते हळूहळूच खाऊन राहिलेली आहे, कारण गरम आहे ना म्हणून. तर इकडे तेल पण टाकून घेतले, तेलाची म्हणजे घेतली जवळच घेतलेली आहे मी. आणि जास्त काही तेल नाही, थोडंफारच तेल आहे आणि एक डबकीमध्येच ठेवलं राहते तेल आमच्या घरी. तर मी जेव्हा मला लागते तेव्हा मी काढते. ती इकडे बघू शकता भरीत आलूचा. तर आर आरोहीचा अर्धा खाऊन झालेला आहे. तर कसं थोडं तेल उधळला म्हणून ते ला थोडं उधळला म्हणून ते रडल्याने चेहरा केला होता, कारण ती जवळ होती, तिला म्हणते होती थोडी दूर राही म्हणून. तर कसं टाकाचे थोडं उधळतं तर भीतीच वाटते, म्हणून मी गॅस काही खाली ठेवत नाही याच कारणामुळे. तर आता मला एमर्जन्सी कामच होतं, कारण की असं काही करता येत नव्हतं गॅसवरती आणि खालून अजून डबल डबल जास्त आणखी लांब झालेला असता व्हिडिओ आणि मला पण त्रास झालेला असता, म्हणून मी खालीच उतरवून घेतलेली मी याला. तर दोन पराठे होते, तर काकूच्या घरी पाठवलेले आहे आरोहीच्या हाताने. तर कसे त्याच्या घरी पण काही करते तर ते पण आणून देतात आणि आमच्या घरी काही क केल्या जाते तर मी पण नेऊन देते त्यांना. कसं एकमेकाला द्यावंच लागते, चांगलं नाही वाटत आपण काही घरी केलं आणि नेऊन नाही दिलं तर, ते आणून देत तर आपल्याला द्यावंच लागते.
तर आता इथे दोन तीन म्हणजे तीन चार झालेलेच आहे पराठे करून. आणि आरोही पण खाऊन राहिलेले गरमागरम छान असं गरमागरम पराठे कसं चांगले वाटते खायला पण. तर आता इथे प्लेट दिली आहे, प्लेटामध्ये ठेवून देते आता हे पराठे. आणि रामले पण आवडले पराठे, ते थंडेवाले खाऊन राहिलेले कारण गरम लागते. आरोही थोडं फुकून देऊन राहिली आपल्या भावाला. तर आता करून घेते पूर्ण पराठे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा जा. आणि मी आज पहिली म्हणजे रेसिपी पराठ्याचीच करून राहिलेली आहे, तेही पहिल्यांदा. तर कशी वाटली रेसिपी हेही कमेंट करून सांगा. नाही आवडली ते पण सांगा आणि आवडली कमेंट करा नक्कीच, मला पण समजेल की तुम्ही पण कुठून बघत आहात माझे व्हिडिओ. आणि लाईक करा जर आवडला असेल तर, आणि जे चॅनलवरती नवीन असेल ते सबस्क्राईब पण करू शकता. तर आता पूर्ण करून घेते मी पराठे. तर आरोही नेऊन दिली पराठे काकूच्या घरी. आणि काकू म्हणत होत्या तू का मिरचीच टाकत राहते का, कोणत्या काही करते तर. तर हो म्हणली, मला कसं कोणत्याही काही करायचं राहिलं मी जास्त मिरचीच वापर करते, तिखटाचा कमी करते. तर मजाक करत होती माझी अशी. तर कशी झाली म्हणली पराठे, तर छान झाले म्हणत होते पराठे, चांगली बनवली म्हणून. तर इकडे आरोहीला दिली खायला आणि पूर्ण आता करून घेते मी. राम पण कसे झाले गुडन? गुडन कसे झाले, छान झाले? हा खाऊन घे. हे एवढे राहिले, फक्त थोडंसं करून घेते आणि पूर्ण घेते. ये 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 हो ये. पाणी मांडली आहे, बघू शकता पाणी मांडलेलं आहे, पाणी गरम झालेलं आहे. आणि तिथे गाणं वाजत आहे, फरशी पुसायची राहिलेली आहे, लाईन गेलेली आहे, लाईन पण गेलेली आहे. तर इकडे आंघोळ झाले, दोघांची पण आंघोळ सोबतच करून दिलेली, बाहेर पाणी गरम होत असतं करून दिले. तर आता हिचे कपडे पण घालून देते आणि मग त्यानंतर आमचे पण कपडे घालून देणार आहे. अगोदर हिची तयारी करून घेते आरोहीची, कारण की हिला अंगणवाडीमध्ये पण नेऊन द्यायचे राहिलेले आहे. आणि वाजले दहा साडेदहा वाजलेले आहेत. आणि जी अगोदर हिला नेऊन देते, मग कपडे वगैरे जे धुवायचे आहेत ते पण धुवून घेते. आणि रामची पण आता आंघोळ झालेली आहे, त्याची तयारी करून देते. कसं दोघा दोघाचा सोबत सोबतच करावं लागते कधी कधी, जर उशीर होते तर दोघांची सोबतच करून देते मी आंघोळ. आता तिची टिकलं पावडर करून देते, केस करून देते, मग रामचे करून देते तयारी. आणि इकडे गाणे पण सुरू आहेत, राम गाणे जवळ असं ऐकून राहिलेलं आहे. आणि आता फुस फरशी पण पुसायची राहिलेली आहे. नाही पुसते म्हणजे फरशी, कारण की कसं ओलसर ओलसर वाटे तर इच्छाच नाही होत ते आज फरशी पुसायची. पण कसं रोज पुसल्याशिवाय चांगलं वाटत पण नाही. आपण जर रोज पुसून राहतो ना पण फरशी, तर एक दिवस नाही पुसलं तर आपल्याला चांगलं नाही वाटत, नाही पुसेल म्हणजे पण पुसावंच लागते. तर आता याचे पण कपडे घालून घेते रामचे, आणि याची इथं पण तयारी करून देते रामची.
तर इथे माझी पण आंघोळ झाली आहे, रामची पण तयारी झालेली आहे. तर पराठे आहे, आलू पराठे. तर आरोहीचे काही जेवण झालेलं नाही आहे, माझं पण व्हायचं जेवण. तर तिला जेवण देत होती, तर ते म्हणत होती की भूक नाही लागली म्हणून. तर तिच्या डब्यामध्ये मी पराठे दिलेले एक, जर तिला भूक लागेल तर अंगणवाडीमध्ये खाईल आणि तिला नेऊन देते अंगणवाडीमध्ये. मग त्यानंतर
हाय सर्वांना, आणखी एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर बघू शकता इकडे राम झोपलेला आहे मग पिल्लू आणि गुड्डनला नेले अंगणवाडीमध्ये. तर साडेबारा एक वाजतच आहे, तर अर्ध्या एक तासानंतर जाईन तिला आण.
तर बघू शकता इकडे खूप असा आभाळ आलेला आहे. कपडे पण झाले आहेत माझे धुवून आणि आता बारीक बारीक असा पाऊस येत आहे, पण मी नंतरच काढेन कपडे. काय कसं बारीक येते पाऊस मग चालला जाते. आणि इकडे भांडे पण घासून झालेले, जेवणाचे जेवण पण झाले आहे माझ्या.
तर जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. तर एक तासानंतर आरोहीला आणायला जाईन. आणि इकडे झोपले माझं पिल्लू. तर तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या चांगल्या अशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.